Hi everyone, good evening, welcome to back my channel. तर आज ना मी तुमच्यासोबत माझं जे रात्रीचं रुटीन आहे ना ते शेअर करणार आहे. म्हणजे बघा ना, रात्री आपल्याला दुसऱ्या दिवशी कामं असतात आणि त्याचं मॅनेजमेंट हे आपल्याला आदल्या दिवशीच रात्री करावं लागतं. म्हणजे सगळं काही प्रिपरेशन जे आहे ना ते आदल्या दिवशी रात्री करावंच लागतं, जेणेकरून आपली सकाळी परेशानी व्हायला नको. आणि बघा ना, आता उद्या मला करायची आहे इडली सांबर, तर त्याची तयारी जी आहे ती आदल्या दिवशीपासूनच करते. तसं इडली सांबर करूनच करण्याचं स्पेशल असं काही नाही आहे, पण शेंगा आणलेल्या होत्या, सो ह्या शेंगांपासून सांबार बनवलं. म्हणजे सांबारमध्ये जर या शेंगा टाकल्या तर सांबार छान लागतं. त्यामुळे असं वाटलं की चला इडली बनवावी, खूप दिवस झालं बनवली नव्हती, तर त्यामुळे उद्या बनवणार आहे इडली. आणि त्याचं प्रिपरेशन जे आहे ते आजच करून ठेवते. सर्व काही इथे डाळ तांदूळ वगैरे सर्व काही भिजायला पण टाकायचं आहे. त्याआधी इथे मी शेंगा ज्या आहेत त्या सोलून घेते आणि स चांगल्या अशा फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे सकाळी यांना डायरेक्ट शेंगा काढायच्या आणि सांबारला लावून द्यायच्या, म्हणजे जास्त परेशानी पण होणार नाही. आणि आता ना खूप दिवसापासून जॉबला ब्रेक होता आणि लवकरच जॉब पण जॉईनिंग करायची आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठण्याचं पण थोडंसं ट्राय करायचं आहे. म्हणजे सकाळी उठण्याची सवय जरा मोडली होती, पण आता सकाळी लवकर उठण्याची सवय पण लावावी लागेल. आणि जॉबला जाणं म्हणजे आदल्या दिवशीच दुसऱ्या दिवशीचं प्रिपरेशन जे आहे ते करावंच लागतं, कारण जॉब, बेबी, होमवर्क जे असेल ते एवढं सगळं काय हँडल करणं म्हणजे एक चॅलेंजिंगच आहे. आणि ही चॅलेंजिंग लाईफ जी आहे माझी ती आता लवकरच स्टार्ट होणार आहे. जॉब जॉईनिंग पण करायचं आहे. सो त्यामुळे म्हटलं चला की आता ज्या आधीचे जे हॅबिट्स होते माझे, म्हणजे लवकर उठण्याचे वगैरे, ते सर्व काही आता स्टार्ट करावे लागतील. बेबीमुळे थोडासा कंटाळा ना व्हा म्हणजे कंटाळल्यासारखं व्हायचं, तर उठण्याचं जे रुटीन होतं ते पूर्णच बिघडलं होतं. आधी पाच वाजता उठायची, तर बेबीमुळे सात, साडेसात, कधी कधी आठ पण व्हायचे. पण आता जॉब जॉईनिंग करायचं आहे, तर पहिलं जे रुटीन होतं ते परत रिस्टार्ट करावं लागणार आहे. तर त्याचीच तयारी सुरू आहे. आणि म्हटलं की चला आता उद्यापासूनच तयारी सुरू करूयात, म्हणजे एकदा जॉब जॉईनिंग जर झाली तर मग नंतर परेशानी नको उठायला. म्हणजे कसं सगळ्या सवयी लागून जातात आणि एकदा का सवय लागली तर मग विदाऊट अलारामचं पण माणूस पाच वाजता उठू शकतं. म्हणजे माझ्यासोबत लिटरली असं होतं, सहा ते सात दिवस मला सकाळी उठण्याची सवय लागण्यासाठी तर लागतो असतं. म्हटलं चला की ती सवय आत्ताच स्टार्ट करावी. आणि इथे ना मी आता डाळ, तांदूळ आणि मेथीदाणे जे असतात ते भिजवत असते इडलीसाठी. तर त्याचं प्रमाण ना मी तीन तीन वाट्या तांदळाच्या आणि एक वाटी उडदाची डाळ आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपले जे कडू मेथीदाणे असतात ना ते टाकत असते. ते खूप हेल्दी असतात आणि त्याने ना इडलीला टेस्ट पण वेगळी येते. म्हणजे तुम्ही त्या बॅटरपासून इडली, आप्पे किंवा मग सर्व काही म्हणजे बनवू शकतो आपण बॅटरचं, नाही का, उत्तप्पा असेल, असं भरपूर पदार्थ जे आहेत त्या बॅटरपासून बनवू शकतो. आणि त्यामध्ये मी मेथीदाणे टाकत असते जेणेकरून त्याला छान चव पण येते. आणि मेथीदाणे आपण असे तर खात नाही, पण कोणत्या ना कोणत्या वेने ते आपण कन्झ्युम करते, that is important. So त्यामुळे मग मी इडलीमध्ये दोन ते तीन चमचे मेथीदाणे टाकत असते. हे ह म्हणजे तुम्हाला वाटत असेल की ते कडू लागतात, तर नाही, कारण ते पूर्ण भिजतात आणि पाणी ॲब्झॉर्ब करतात, तर कडूपणा जो आहे तो थोडासा लूज होतो आणि टेस्ट पण छान येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या प्रमाणामध्ये इडली जी आहे ना एकदम छान बनते. आणि मी आदल्या दिवशीच रात्री सर्व तांदूळ डाळ जे आहे ते भिजवत असते आणि लगेच सकाळी मिक्सरमधनं काढायचं आणि त्यामध्ये अर्धी पुडी इनोची टाकत असते. आणि इडली, डोसे किंवा आप्पे आपण जे काही आहे ना ते इन्स्टंट असं लगेच बनवू शकतो, कारण बेटर जे आहे ते लगेच स्पॉन्जी व्हायला लागतं आणि खूप छान पद्धतीने त्याची इडली, सांबर जे असेल ते आपण बनवू शकतो. तर हीच तयारी माझी जी आहे इथे सुरू आहे. म्हणजे बनवायचं आहे उद्या, पण आदल्या दिवशीच त्याचं फिफ्टी पर्सेंट जे असतं काम ते आदल्या दिवशीच करावं लागतं इडलीचं. आणि इथे ना माझं पीठ जे आहे तांदूळ डाळ वगैरे ते भिजवून झालेलं होतं. आणि एक ना किचनमध्ये ना कॅलेंडर आहे, ते पण मी असं डायरेक्टली आणून इथे असं लावलं होतं बोर्डला, पण ते माझ्यासारखं नजरेत येत होतं की इथे नको, इथे नको, पण किती कंटाळा ना तो उचलून दुसरीकडे लावण्याचा. तर म्हटलं नाही, आज माझी कामं पण लवकर आवरले, तर म्हटलं चला आज आहे ना त्याला ट्रान्सफरच करावा दुसरीकडे. आणि आज ना हळदी कुंकाला गेले होते, तर तिथे ना ते अँगल्स असतात अडकवण्याचे, ते गिफ्ट दिले होते. तर मग म्हणलं चला अरे वा, आपलं काम जे आहे ते इथे सुरळीत झालेलं आहे. आणि तोच अँगल घेतला आणि तिथे लावला आणि त्यालाच ते कॅलेंडर जे आहे ते वरती लावलं, जेणेकरून किचनचा लुक पण थोडासा इन्हान्स झाला, इथे तुम्ही पाहू शकता. आणि ही जी कामे आहेत ना, काही कामे जी वेळोवेळी केली तर म्हणजे आपली परेशानी पण होत नाही आणि सगळे कामे जर जिथल्या तिथं असेल तर जास्त पसारा पण होत नाही. पण कधी कधी येतो कंटाळा, असंच माझ्यासोबत झालं होतं, खूप कंटाळा प्रत्येक गोष्टीचा. पण माझं जे पहिलं जे रुटीन होतं जे ते आता मी परत रिस्टार्ट करणार आहे.
चेंज होणं गरजेचं आहे आणि चांगल्या सवयी लावणं ही पण एक चांगली सवयच आहे.
लवकरच जॉब जॉईनिंग करायची आहे, त्यामुळे काही गोष्टी आहेत ज्याचे.
तर आता लावूया चांगल्या सवयी. आणि चला आता हा व्लॉग जो आहे ना इथेच थांबवते. आणि माझी रात्रीची जी काही कामे होती ती सगळी काही झालेली आहेत. चला तर मग आता नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि thank you so much. Bye, connect रहा.